Hey guys, welcome to Tejas Ambre vlog. Just गावावरून येऊन दोन दोन दिवस झाले आणि त्याच्यानंतर आता ब्लॉग स्टार्ट केला आहे. तो आता आलो आहे आपल्या एरियामध्ये, खारघरमध्ये. आता चाललो आहे जरा, दिवाळी पण जवळ आले, उद्या दिवाळी आहे. तो बघतो आता काय चांगलं शॉपिंगला तर नाही, सी एस टीला चाललो आहे. जरा जे आवडेल ते घेतो. चला बघा काय पडलाय. जाणार होतो स्कूटी घेऊन, बोललो नको, आपला ट्रेननेच गेलेला बरा आहे. त्या उन्हातून काय आपल्याला स्कूटी भेटणार नाही एवढी. चला आलो आपल्या खारघर स्टेशनला. तर नशीब तिकीट मोबाईल ऑनलाईन निघते, तर तेवढं लाईनीत लागायला लागलं असतं परत. चला काय विषय नाही. सी एस टी ट्रेन लागलेली आहे अकरा चौपन्नची. चला जाऊ, नशीब लवकर ट्रेन भेटली, राहायला तरी लगेच भेटेल. एकदा सी एस टीला गर्दी बघा, इथं कायम गर्दीच असते. चला फोटो काढायचं ठिकाण, एवढा ऊन लागतोय तरी बघा कसे तडमडतायत. चला आपण जरा shopping करून जाऊ. मग दुकानं स्टार्ट झाले आता बघूया. हे बघा लाईन स्टार्ट झाली आता. ह्या साईडला क्रिकेट खेळतायत, आहे ना काहीतरी चालूच असतं. सी एस टीच्या मेन मार्केटला हे बघा नुसती गर्दी. आवडेल तो घेऊ. चला आलो ना की सगळ्याच वस्तू आवडतात. चालत चालत कुठपर्यंत आलोय, सगळंच चांगलं दिसतंय. पैसा पाहिजे फक्त ना. फिरून बाबा आता बसलोय गार्डनच्या इथे. हे बघा गर्दी बघा. आता जरा बघतो काय आवडलं तर घेतो, तिथं जातो. मार्केटला कधी एकटं येऊ नका, नाही तर लुटतील. मी बघा वन मॅन शो, shopping आपले चालू झाले. कधीच एकटं येऊ नका. हजार रुपयेमध्ये आपली shopping कंप्लीट झालेली आहे बघा. त्याला आता निघतो घरी, लय कंटाळा आलाय. आलो बाबा एकदा खारघरला, लय बेकार अवस्था झाली. थोबडा तर दिसतच असेल कसा झालाय. चला आता जातो, रिक्षा पकडतो आणि जातो घरी. आलो हायवेच्या जवळ. चला आता बघू, कंटिन्यू करतो पुढं कसा काय होतं दाखवतो सगळं. चला आलो होतो डीमार्टला, गर्दी बघा. दिवाळी चालू झाली आजपासून, इकडे आजपासूनच चालू झाले. चला बॉक्स घेऊन जायचे तेवढे सोनपापडीचे, परत तेवढे आणि दोन बॉक्स. चला बघू, गाडीवर तर बसणार नाही. एक तास झाला मला डीमार्टला येऊन, अजून डीमार्टलाच मरतोय. हे बघा ट्रॅफिक बघा, काय करणार, पर्याय नाही. चला गेला बाबा एकदाचं सामान सुटलो. आता चला बघू घरात काय दुसरं काम आहे काय. चला आपली गाडी इथंच लावली, आपल्याला काय पार्किंगचं टेन्शन नाही, आपली सोसायटी बाहेर आहे. बघा आपली गाडी. चला भेटू. सी एस टीला केलेली shopping दाखवतो. हे बघा हे दोन शर्ट किती बोललेला, काहीतरी आठशे बोललेला, दिला न कितीला, काहीतरी साडेतीनशे काहीतरी दिला न हे दोन. आणि टी शर्ट दोन दोन टी शर्ट दिला कितीला दिला, काहीतरी दिला ना अडीचशे काहीतरी दोन, हां अडीचशे. आणि कुर्ता आपला हा कसा मस्त आहे, हा काहीतरी दिला ना अडीचशेलाच, अडीचशेलाच दिला ना. आणि एक स्पीकर, खरं प्राईस बघा ह्याची काय दाखवत, जे बी एल ह्याचा बोललेला साडेतीनशे, दिला ना एकशे वीस. आणि एक घडी हे का ऐंशी रुपये. चला अजून काय जास्त नाही घेतला, एवढाच. परत बघू, जायचं आहे परत. चला भेटू. काय काल सी एस टी वरून आल्यानंतर ब्लॉग करायला भेटलाच नाही, सो आता कंटिन्यू करतोय. आता आलोय जरा असंच फेरी मारायला, बघू कुठं यायचं आहे का नाही. चला काल सी एस टीला गेलो, अजून वस्तू तर भरपूर आवडलेल्या, घेऊशा वाटत होत्या, पण काय नंतरला कंटाळा आला म्हणून नाही घेतल्या. सो बघू आज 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 नाही जमणार, उद्या नाही, उद्या रविवार ना, उद्या ट्रेन बंद दुपारपर्यंत. सो बघू कसं होतंय. गाडी घेऊन जाऊसं वाटतंय, पण तिकडे त्या साईडला गेल्यावर मग ट्रॅफिक, जा जायलाच आपल्याला दीड दोन तास लागतात. त्या गाडीचा पेट्रोल पण संपलाय बघा, रोड बघा काय आहे. चला बघू कसं काय होतंय. गेलो तर काय ब्लॉग कंटिन्यू करणारच आहे मी. चला जरा आतमध्ये गार्डनला बसतो, जरा विचार करतो जायचं आहे की नाही, त्याच्यानंतर ठरवू. जायचं झालं तर डायरेक्ट निघू गाडी घेऊन. चला आलो गार्डनला, जरा गार्डनला बसतो. हे बघ कसे फटाके फोडतायत. पहिले आम्ही असे फोडायचो आणि आता काय नाही, सगळं चेंज होत बसतंय. माझे ब्लॉग जर छोटे मुलं बघत असतील तर त्यांना एकच सांगणं आहे, आता मजा करून घ्या, नंतरला काय नाही बाबा, लय बेकार जिंदगी आहे. चला गायज, असंच जरा बसलो होतो, झोपून उठलो जस्ट आता. सो थांबा, मी जे पहिले मोबाईल वापरायचो ना ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा एक आहे, हा एक, हा बघा कसा आहे, याची बॅटरीच नाही, जुने झालेत ना. हा एक, हा एक, हा चालू आहे, चालू आहे भरपूर, मी वापरत नाही आता म्हणून त्यांना चार्ज नसते. हा एक सॅमसंग, अवस्था बघा काय झाले.
अजून होते, अजून दोन फोन होते माझ्याकडे, पण ते आता काय भेटत नाही. तर थांबा, मी सगळ्यात पहिला कुठला यूज करायचा फोन ते बघा. हा बघा, बटनच नाही कारण तो. त्याच्यानंतर मग हा वाला, त्यानंतर हा, त्याच्यानंतर हा, अजून एक ओ ओप्पोचा आहे, तो पण चालू आहे, पण तो भेटत नाही. जर भेटला तर दाखवेन मी. सो आता बस एवढंच दाखवायचं होतं. आता मी चाललो बाहेर, जरा आपली गाडी बघूया, जरा जायचं आहे वॉशिंग सेंटरला. बघू आधी गाडी जर चांगली असेल तर नाही, कारण की त्यानंतर परवा का नाही, सोमवार नंतर दिवाळी चालू होते, त्यानंतर परत जायचं मग. चला गाडीची तर बघूया, गाडीची अवस्था तर काय आहे नीट, धुवायची तर गरज नाही. तर आता आलो तर जरा राऊंड मारून येतो. राऊंड मारल्याशिवाय काय होतंय काय आपलं. चला, या टाईमला फिरायची मजाच वेगळी येते. काय ऊन नसतो, काय नसतो. बघा वाजले बघा किती, चार हजार आले, एक मिनिट राहिले फक्त. तो आता जातो जरा पेट्रोल पण टाकायचं आहे. पेट्रोल टाकायला जायचं असतं पण कंटाळा येतो. जेव्हा गाडी मध्येच बंद पडेल तेव्हा संपले. बघू, अजून प्रशांत येतोय ना, प्रशांत आल्यावर जाऊ. बघू, अजून कॉल तर काय आलाय नाही त्याचा. जाऊ. इकडे काय जास्त मोठा ब्लॉग बनवायला भेटत नाही. जेव्हा गावाला असतो ना तेव्हा मस्त मोठे मोठे ब्लॉग होतात. आता जे दोन ब्लॉग टाकले ना मी, ते बघा कसे मोठे झाले. चला बघा, कंदील वगैरे लावायची तयारी झाली. आपण पण जी लाइटिंग आणली होती ना, त्यातली एक लाईट उडाली, आणल्या आणल्या उडाली. चला बघू, परत आणायला लागणार आहे. आज दाखवतो कशी लाइटिंग केली ती. चला, ब्लॉग काय जास्त मोठा करत नाही, आजचा ब्लॉग एवढाच असेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ.